News time मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीजेनिमित्त पाच फूट उंच आणि तीस फुटांचा घेरा असलेली पगडी तुकाराम महाराजांच्या चरणी आज अर्पण करण्यात आली. ही जगातील सर्वात मोठी पगडी असल्याचा दावा केला जात आहे. याची दखल वर्ल्ड रेकॉर्ड्स इंडिया आणि जिनियस बुकने देखील घेतली आहे. तुकोबांचरणी ही पगडी अर्पण करण्यात आली असून देहू देवस्थानकडूनही या भल्या मोठ्या पगडीचे कौतुक करण्यात आलेले आहे. संत तुकाराम महाराजांच्या बीजेनिमित्त चिंचवड येथील व्यावसायिकाने तुकोबांच्या मंदिरात ही भली मोठी पगडी भेट दिली आहे. ही पगडी पाहण्यासाठी तुकोबांच्या मुख्य मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. हजारो भाविकांच्या साक्षीने आज या भल्या मोठ्या संत तुकाराम महाराजांच्या पगडीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी तुकाराम महाराजांच्या नामाचा जयघोष देखील करण्यात आला. चिंचवड येथील सोन्या चांदीचे प्रसिद्ध व्यापारी दिलीप सोनिगरा यांच्याकडून ही अनोखी पगडी आज संत तुकाराम महाराज संस्थानला भेट देण्यात आली. सुती कापडापासून बनवण्यात आलेल्या तुकोबांच्या पगडीचा घेर हा तब्बल तीस फुटाचा असून उंची पाच फुटापर्यंत आहे. देहू संस्थानकडून या पगडीचे कौतुक करण्यात आले. या पगडीचा अनावरण सोहळा पार पडल्यानंतर श्री क्षेत्र देहू येथील संस्थानिक तसेच हजारो भाविकांमध्ये आनंद पाहायला मिळाला. या अनोख्या पगडीची नोंद आता यापुढे Guinness Book World of Record यामध्ये व्हावी यासाठी संस्थानिक देखील प्रयत्न करणार आहेत. संत तुकाराम महाराजांच्या मुख्य मंदिरात ठेवण्यात आलेल्या या अनोख्या पगडीबद्दल संस्थानचे विश्वस्त माणिक महाराज मोरे यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेतलेलं आहे, पाहूयात.
खूप आनंद आहे. जगद्गुरू तुकोबारायांचा तीनशे पंच्याहत्तरावा सदैव वैकुंठगमन सोहळा हे दोन हजार चोवीस ते पंचवीस वर्षभर संपन्न झाला आणि भक्तीचा एक रेकॉर्डच त्यावेळेला झालं आणि त्याच निमित्तानं जगद्गुरू तुकोबारायांच्या पगडीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी झाला, त्याचंही वर्ल्ड रेकॉर्ड या ठिकाणी होते. खूप सगळ्या भाविकांना आनंद झाला आहे. तुकोबारायांच्या सानिध्यामध्ये ज्या ज्या वस्तू आल्या त्या अजरामर झाल्या. तुकोबारायांनी गाथा बुडवल्यानंतर तेरा दिवस ज्या शिळे बसले ती शिळा तिचं मंदिर झालं. तुकोबारायांनी ज्या टाळाच्या दगडाच्या टाळातून भजन केलं ते टाळगाव चिखली येथे त्याचं टाळाचं मंदिर झालं. त्या गावाला टाळगाव चिखली नाव पडलं आणि आता तुकोबारायांच्या पगडीचं वर्ल्ड रेकॉर्ड झाले. तुकोबारायांच्या सानिध्यात ज्या ज्या वस्तू आल्या, जे जे लोकं आली ती ती सगळी पावन झाली. म्हणून तुकोबारायांच्या सोहळ्याला या तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना हा सोहळा झाल्यामुळं भाविकांमध्ये, वारकऱ्यांमध्ये, वारकरी संप्रदायाला खूप मोठा आनंदाचा भाग निर्माण झालेला आहे.